फडणवीस सरकारकडून जी अपेक्षा होती तेच सत्य ठरलं. सरकारला हे प्रकरण दडपायचं आहे म्हणून चुकीची बाजू ते घेत आहेत. एका मातृत्वतेसाठी आसुसलेल्या एका भगिनीचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूच्या आरोपीला सरकार वाचवण्याचं काम करत आहे. मंगेशकर रुग्णालय हे रुग्णांची सेवा करण्यासाठी आहे, पण ते धंदा करत आहेत, ते सावकारी करत आहेत, असा आरोप सपकाळ यांनी केलाय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला वाचवण्याचं काम देवेंद्र फडणवीस करत आहेत, असा मोठा आरोप सपकाळ यांनी केला. डॉक्टर घैसास आणि रुग्णालयावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मंगेशकर कुटुंबियांनी साधलेली चुप्पी ही कर्कश असल्याचं त्यांनी म्हटलंय.
मातृत्वासाठी आसुसलेल्या एका भगिनीचा मृत्यू होतो आणि त्या मृत्यूचे जे आरोपी आहेत त्या आरोपींना थेट वाचवल्या जाते. एक जी संस्था आहे, रुग्णालय जे आहे मंगेशकर रुग्णालय, हे रुग्णांच्या सेवेकरता आहे, मात्र ते त्या ठिकाणी धंदा करत आहे, त्या ठिकाणी सावकारी करत आहे, त्या ठिकाणी दरोडा घालत आहे आणि पैसे द्या तरच उपचार करू, ही असंवेदनशील, अमानवीय व अधर्माची बाजू ही त्या ठिकाणी लावून धरल्या जात आहे. आणि अशा एका रुग्णालयाला हे सरकार का वाचवत आहे? डॉक्टर घैसास जे वैद्यकीय सेवेची त्यांच्याकडून अपेक्षा आहे, जेव्हा डॉक्टर माणूस होतो तेव्हा शपथ घेतो की मी रुग्णांना सेवा प्रदान करेल, मात्र ते लिहून देतात की दहा लाख रुपये पहिले जमा करा, हे काय लावलंय? आणि अशा सगळ्या कडबोळाला वाचवण्याचं काम हे देवेंद्रजी फडणवीस हे करत आहे आणि याचा आता जो थेट पुरावा आहे हा आपल्या सगळ्यांच्या समोर आलाय. तारीख पे तारीख हे आपण ऐकलं होतं, आता रिपोर्ट की रिपोर्ट, आणि जोपर्यंत निर्दोष करणार नाही, जोपर्यंत आपण क्लीन चिट देणार नाही तोपर्यंत आम्ही तपासण्या आणि समित्या गठीत करत राहू, हा त्याचा अर्थ आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा रुग्णालयावर, डॉक्टर घैसासवर, डॉक्टर केळकरवर दाखल झाला पाहिजे. हे जे त्या ठिकाणचं विश्वस्त मंडळ आहे, जे विश्वस्त मंडळ जे एकूण त्यांची जी असणारी नियमावली आहे त्या नियमावलीला बाजूला सारत आहे, एकूण संकेतांना बाजूला सारत आहे आणि हम करेसो कायदा ही दंडेल वृत्ती करत आहे. तिथे वारेमाप पैसे लुबाडला जात आहे. हे विश्वस्त मंडळ बरखास्त करावं, जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी दुसरं विश्वस्त मंडळ स्थापित करावं, ही आमचा आमची असणारी मागणी आहे. मात्र याला सरकार जे आहे हे वाचवत आहे आणि दुसरीकडे मंगेशकर परिवारांनी जी साधलेली चुप्पी जी आहे ही कर्कश देखील आहे, हे देखील या निमित्तानं आपल्या पुढे सांगितलं पाहिजे.